पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती पर्वानिमित्त ठाणे शहर जिल्ह्यामार्फत ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व सोशल मीडियावरील प्रभावित व्यक्तींचे संमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, समाजसेविका आती नेमाने यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा व सोशल मीडियावरील प्रभावित व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात आला. धनगर प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा माधवी बारगीर, कार्यक्रम संयोजक मनोहर सुखदरे, सहसंयोजक डॉक्टर राजेश मडवी, सरचिटणीस समीरा भाती, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, प्रतिभा मडवी, सुवर्णा कांबळे, स्नेहा आमरे, वर्षा पाटील, संदीप माने यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे यशस्वी संयोजन ठाणे शहर महिला आघाडीच्या तृप्ती पाटील यांनी केले व त्यांना शीतल कारंडे यांचे सहकार्य लाभले.
आज निरंजन रूपी विशाखा पाटील या न्यूरोलॉजिस्ट म्हणून काम करतात, त्यांना आताच दिल्ली येथे पुरस्कार प्राप्त. तसंच आपल्यामध्ये भाग्यलता बेहेरा, अंकिता वस्ते, सविता शर्मा आणि सविता तिवारी या देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, ज्या career counselling, woman rights activity म्हणून आपलं काम करत असतात. सुरेखा शेलार, सरोजिनी कोटियान, सुवर्णा आमरे, संगीता मे, उषा पाटील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. रोहिणी दिवाण, ज्या ड्रीम मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियावरती सतत कार्यरत असतात, अशा रोहिणी दिवाण. उपस्थित आहेत. तसंच तसंच प्रतिभाताई, वर्षाताई पाटील, धन्यवाद सर्वांचे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट, येळकोट.
देवी होळकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठाण्यामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये आणि त्याचबरोबर देशामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम हे सुरू आहेत. त्याच्यामध्ये महिला दौड असेल, त्याचबरोबर महिला सक्षमीकरण असेल, आजचा हा सेमिनार असेल, असे अनेक कार्यक्रम हे सातत्याने होत आहेत. आणि आत्ताच ताईंनी आपल्याला अहिल्यादेवींच्या आयुष्याचं महत्त्व हे फार सुंदर पद्धतीने आणि आपल्याला आजच्या युगामध्ये कनेक्ट होऊ शकेल या पद्धतीने दिलं. नाही तर एरवी काय होतं, आपण फक्त इतिहासाचे दाखले देतो आणि त्याच्यामध्ये साधारणपणे पटकन आजचा जो व्यक्ती आहे, कारण या इकडे मुली पण आहेत, तर ते कनेक्ट होत नाही. पण एक चांगल्या पद्धतीमध्ये आपण जी आज ही मांडणी केली त्याच्यासाठी सर्वात प्रथम तर आपलं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की अहिल्यादेवींनी जे कार्य केलं हे 300 वर्षापूर्वी केलं आणि 300 वर्षापूर्वी केलेल्या या कार्याला आजही त्याचं महत्त्व हे आपण लोकांपर्यंत सांगतोय. हे खऱ्या अर्थाने केलेल्या कार्याची एक पोचपावती आहे असं मला वाटतं. पण त्याचबरोबर माझ्या मनात एक प्रश्न येतो. प्रश्न असा येतो की हे कार्य ज्यावेळेस 100 वर्ष पूर्ण झाली त्यावेळेस त्याचा एवढा गवगवा का झाला नाही? ज्यावेळेस 200 वर्ष पूर्ण झाली त्यावेळेस त्याचा कार्याचा गवगवा का केला नाही? हे खरं तर भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम करत असलेल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमाने आज आपण लोकांपर्यंत हे पोहोचवतोय, कारण हा स्त्री शक्तीचा सन्मान आहे. हा एका पार्टीचा किंवा एका विचाराचा विषय नाही, हा स्त्री शक्तीचा सन्मान आहे. आणि त्याच्यामुळे हा आपल्याला लोकांपर्यंत जास्तीत जास्त ताकदीने पोहोचवायचा आहे अशी अपेक्षा तुमच्या सगळ्यांकडनं करतो. त्याचबरोबर अहिल्यादेवींना याच्या अगोदर एका समाजाच्या चाकोरीमध्ये बांधण्याचा प्रयत्न केला गेला. खरं तर त्या एका समाजाच्या नाही तर सर्वच मानवतेच्या एका अर्थी ताकदीचं प्रतीक आहे. कारण अतिशय उत्तम पद्धतीचं वॉटर इरिगेशनचं काम हे त्यांच्या माध्यमाने काश्मीर ते कन्याकुमारी या पद्धतीमध्ये करण्यात आलेलं आहे. कसारा घाटामध्येही त्यांच्या माध्यमाने विहीर तयार झाली. म्हणजे पाण्याचा प्रत्येक थेंब हा मानवतेसाठी किती महत्त्वाचा आहे याच्याबद्दलचं त्यांचं कार्य हे अतिशय महत्त्वाचं, हे आपल्या माध्यमाने लोकांपर्यंत जावं अशी अपेक्षा आजच्या या सेमिनारच्या माध्यमाने आहे. आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की आज आपण ज्या ज्या गोष्टी समजून घेतल्या, आपल्याला जे पत्रक दिलेलं आहे त्या पत्रकाच्या माध्यमाने हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या माध्यमाने जाऊ दे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
अहिल्यादेवींची गाथा सांगत बसायची आणि भजना करायची. आपल्या हिंदू लोकांमध्ये म्हणजे तथाकथित जे काय आपली भक्तिभाव आहे त्याच्यात प्रॉब्लेम हा आहे की आपण एकाला मोठा करतो, त्याला देव करतो आणि जांजा बडवून त्याची पूजा करत असतो. कशाला दिलेलं असतं ते, तो काय वागला ते तुम्ही वागा, ते बघायचं असतं. मग आपण त्या पंथोपपंथात अटकून आपल्यातनं त्या निर्मिती होत नाही आणि म्हणून मग आपण अवतार म्हणायला लागतो. पण मला काही करायचं नाही, एक अवतार होऊन गेला, त्याचा मोठा फोटो लावला की मी मोकळा झालो, तर ते अपेक्षित नाही. खरं आपल्या समाज धर्मात जर कशात परिवर्तन अपेक्षित असेल, माझ्या मते मी पण एक कट्टरवादी आहे, परंतु ते कृतीशीलतेने परिवर्तन होणं ही जास्त महत्वाची आवश्यकता आहे व्यक्तिस्तोम करण्यापेक्षा. त्यामुळे व्यक्ती ही आदर्शवादी आहे आपल्यासमोर, त्याचा फोटो कशाला आपण लावतो, तिने आयुष्यात काय कार्य केली, ती कार्य आपल्याला करता येतील का, रोजच्या माझ्या जीवनात मी तपासलं पाहिजे. हे त्यांनी अतिशय सुंदर सांगितलं. म्हणजे तुमच्यात मी अहिल्यादेवी हे बनण्याचा प्रयत्न कधी होईल, मी जर 100पैकी त्यांच्या 100 तर शक्य नाही म्हणून त्या अहिल्यादेवी झाल्या, एक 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 जरी केलं तरी आपले एक स्कोर आपला आयुष्यातला पूर्ण होईल. ही अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्या माझ्या सगळ्यांकडनं आहे. जास्त बोलत नाही. धनगर महिला महामंडळाच्या अध्यक्षा माधुरीताई बारगीर, मंचावर उपस्थित समीराताई भारती, मनोहर सुखदरे, राजेश मढवी, मृणाल पेंडसे आणि संदीप माने, कार्यक्रमाच्या दोन्ही आयोजिका आपल्या शीतल करांडे आणि तृप्ती जोशी पाटील. आपला हा कार्यक्रम चांगला आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना मी जास्त बोलणार नाही, कार्यक्रमाचा समारोप आहे. गेले 21 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत सातत्याने आपले कार्यक्रम चालू आहेत. प्रदर्शने 18 मंडळात लागलेली आहेत, वक्तृत्व स्पर्धा चालू आहे, चित्रकला सुरू आहे, सोशल मीडिया आणि सामाजिक विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला यांचा आज इथे सन्मान होत आहे. त्यानंतर महिला दौड चांगल्या पद्धतीची आपण पार पडली, अहिल्यादेवी होळकरांच्या हातात फोटो वगैरे घेऊन भरपूर जनजागृती आपण केली. आपल्याला जे काम पक्षाने दिलं, ज्या वेगळ्या विचारांनी, ज्या उद्दिष्टाने दिलं, मला असं वाटतं की त्या उद्दिष्टपूर्तीच्या दृष्टीने ठाणे शहर जिल्ह्यात आपण यथायोग्य कार्यक्रम राबवलेले आहेत. आजही जवळजवळ 4 कार्यक्रम आहेत. हा कार्यक्रम झाला की पत्रकार आणि बुद्धिजीवींचा संवाद आहे. ते झालं की आमरे यांच्या माध्यमातून रमेश आमरेजी आणि आपल्या स्नेहाताई बसल्या आहेत, अहिल्या रत्न पुरस्कार हा देखील त्यांनी चांगली कन्सेप्ट काढली आहे, तो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर महिलांचा मेळावा आजच आहे, त्याला माधवीताई मार्गदर्शन करतील. त्याच्यातही आपण अहिल्यादेवींची माहिती देतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने उद्या परत आपल्या राष्ट्रसंघाच्या परिवाराच्या माध्यमातून काशीनाथ घाणेकरमध्ये मोठा मेळावा आहे, सुनीलजी देवधर मार्गदर्शन करणार आहेत. त्याआधी आपली महाआरती आहे मोठी आणि तिथून आपण मग चालत तिथे जाणार आहोत. आणि उद्या या सगळ्याची सांगता होईल आणि परवापासून नवीन कार्यक्रम सुरू होतील.
काही खोट राहणार नाही की पार्टीने दिलेले काही कार्यक्रम टिकमार्क होतात, परंतु अहिल्यादेवीचा कार्यक्रम हा टिकमार्क कार्यक्रम नव्हता. हा तुम्हा मला सगळ्यांना जाणीव झाल्यामुळे हा आपण प्रामाणिकपणे केला, नाहीतर हा असा कार्यक्रम एवढा होऊ शकत नाही. लक्षात घ्या, एवढे इझी नाही येते, एवढे 15-20 ठिकाणी ॲट टाइम राबवणं. पण सगळ्यांना जाणीव झाली की हे बरोबर मुद्दा आणलेला आहे पक्षाने पुढे आणि हा आपण लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे त्याच्या कार्याचा. त्यामुळे सगळ्यांनी भावनेने ही गोष्ट पार पाडली, त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. व आज आणि उद्याचे कार्यक्रम आहेत ते देखील होतील. आपण सर्व चांगल्या पद्धतीने कार्य पार पाडलेलं आहे याचा सगळ्यांनी आनंद मानूया. अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीस पुन्हा एकदा नतमस्तक होऊया आणि यानंतर जो आपला सत्कार समारंभाचा कार्यक्रम आहे तो पूर्ण होईल. धन्यवाद.
व्यवहार असतील, न्याय निवाडा अशा विविध गोष्टींमध्ये पारंगत केलं. वयाच्या 29व्या वर्षी त्यांना वैधत्व आलं. खंडेरावांना एका कुंभेरीच्या लढाईमध्ये वीरमरण आलं आणि त्यानंतर न डगमगता अहिल्यादेवींनी खचून न जाता नेत्याने संसाराची आणि राज्याची दोन्ही खडी बसवून घेतली. राजकीय सामाजिक परिपक्वता ही त्यांच्यामध्ये जसं काही बाळकडूच होतं आणि त्यामुळे त्या बुद्धीने धर्मरूढी परंपरांना बाजूला सारून त्यांनी कर्तव्याला महानता मानली आणि कर्तव्याची निष्ठा दाखवून त्यांनी कल्याणकारी असं राज्य केलं. परकीयांच्या आक्रमणामुळे मोडकळीस आलेली जी आपली देवळं होती, घाट होते, यांचं पुनर्निर्माण केलं. तसंच चोखंदळ बुद्धीने त्यांना विहिरी तलावांची सुद्धा पुन्हा नवीन बांधणी करून दिली. गरिबांसाठी अन्नछत्र चालवलं, पाणपोया उभ्या केल्या. तसंच कारागीर, मजूर, कलावंत, साहित्यिक आश्रय देणाऱ्यांना आश्रय देण्याचं काम राजमाता अहिल्यादेवी यांनी केलं. जो आज आपण जमिनीचा सातबारा पाहतो तो सातबारा अहिल्यादेवींच्याच राज्यात सुरू झाला. महेश्वरी साडी जी आज महिला आवडीने नेसतात त्यासाठी विणकामांना प्रोत्साहन देण्याचं काम 250 वर्षापूर्वी राजमाता अहिल्यादेवींनी दिलं. आणि अशा या अहिल्यामातींच्या प्रेरणेतून अनेक आज आपण सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला इथे उपस्थित आहोत. आज आनंद वाटतोय की आपल्या माजी नगरसेविका असतील त्याही माननीय नगरसेविका आपल्यामध्ये उपस्थित आहेत. स्नेहाताई आंबरे आहेत, प्रतिभाताई मढवी, सुवर्णाताई कांबळे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, मृणालताई आहेतच, त्याप्रमाणे वर्षाताई पाटील देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक महिला येथे उपस्थित आहेत. धर्म हाच राजधर्म आहे आणि प्रजेची सेवा हीच माझी पूजा आहे असं मानणाऱ्या या अहिल्यादेवी, समाजसेवेला पूर्णपणे वाहून घेतलेल्या अशा अहिल्यादेवी आपल्याला एक प्रेरणादायी म्हणूनच ठरल्या. आणि अशीच एक समाजसेविका आज आपण इथे प्रमुख वक्ती म्हणून बोलवली आहे. तिला आपण इथे आजच्या या कार्यक्रमाचं मार्गदर्शन करण्यासाठी सांगणार आहोत. आरती नेवाणे या ज्ञानसाधना महाविद्यालयातून पदवीधर झाल्या. NSS मध्ये त्यांनी धडे गिरवले आणि त्या काळच असा होता की त्या काळामध्ये जे म्हणजे 2000 2002 या काळामध्ये जे कोणी ज्ञानसाधना NSS मधून निघाले ते बऱ्यापैकी राजकीय सामाजिक क्षेत्रात उतरले. मी पण त्यातच आहे, माझ्या बाबतीत.
तसंच आरतीचं विशेष असं आहे की 15 वर्ष झाली तिला सामाजिक कार्यामध्ये तिला ओढ आहे, ती या कामात काम करते. किशोरी विकास, पर्यावरण, बाल हक्क, महिला सक्षमीकरण यामध्ये तिचं उल्लेखनीय योगदान आहे. सेवा सहयोग फाउंडेशनमध्ये ते कार्यरत आहे. बाल न्याय अधिनियम 2015 पोक्सो कायद्यानुसार शाळा आणि विद्यार्थ्यांसाठी बाल हक्क जनजागृती करण्याचं काम ती करते. सिग्नल शाळा, निर्माल्य व्यवस्थापन, हरित कचरा या गोष्टी तसेच ती महोत्सवाचं ती नेतृत्व तिने केलेलं आहे. निर्माल्य व्यवस्थापनासाठी तिला स्कॉच गुड गव्हर्नर अवॉर्ड मिळाला आहे, तसंच ठाणे गुरुजन अवॉर्ड मिळाला आहे. तिची जो परिचय तो थांबता थांबणार नाही, खूप मोठा पाठवलेला, मी हा थोडक्यात तुमच्यासमोर सादर केला आहे. मी आरतीला विनंती करते की आजच्या या कार्यक्रमानिमित्त तिने तिचे दोन शब्द इथे.
होय, मी अहिल्यादेवी. त्यामुळे आज प्रत्येकीचं इथे मनापासून मी स्वागत करते. आजचं हे व्यासपीठ आपण अहिल्यादेवींना समर्पित केलेलं आहे आणि आपण त्यांना वंदन करून, खरं तर मार्गदर्शन हा शब्द तृप्तीने जरी वापरला असला तरी मार्गदर्शन करणं हे माझं काम नाही, तर स्त्रियांशी संवाद साधणं आणि त्यांना सोबत घेऊन काम करणं हे माझं काम आहे. त्यामुळे मी मार्गदर्शन करत नसते, मी फक्त आपल्या समोर उपस्थित असलेल्या महिलांशी संवाद साधत असते. आलेले आहे. सामाजिक क्षेत्रात आपण जेव्हा काम करतो तेव्हा अनेक लोकांशी आपला संपर्क येत असतो. प्रत्येकाची स्वतःची विचारधारा असते, त्या विचारधारेला घेऊन आपण काम करतो. पण काही विचार हे फक्त विचार नसतात, तर ती कृती असते. तो इतिहास नसतो, तो जगणं असतं. तर हे जगणं जे असतं स्त्रियांचं, ते आपल्याला अहिल्यादेवींनी शिकवलेलं आहे. आज आपण अभिमानाने म्हणते, होय मी अहिल्यादेवी आहे. म्हणजे नेमकं मी कोण आहे? मला जर तुम्ही अहिल्यादेवी म्हणत असाल तर अहिल्यादेवी म्हणून मी काय करतेय? आज मला त्यांचा इतिहास माहिती आहे, त्यांनी कोणत्या परिस्थितीत सामाजिक कार्य केलं हे मला माहिती आहे, पण त्यांचा कुठला गुण मी घेतला आणि त्या गुणाला घेऊन मी स्वतःला अहिल्या म्हणवण्याचं धाडस करू शकते. तर मला वाटतं की आपल्या प्रत्येकीमध्ये ती अहिल्या आहे, तिला आपण जागवलं पाहिजे. अनेक वर्षांपूर्वीचा इतिहास आहे, मुलींच्या महिलांच्या समस्या आहेत ज्या अहिल्यादेवींनी 300 वर्षापूर्वी सोडवल्या. समस्या नाही संपल्या, समस्यांचं परिवर्तन वेगळ्या विचारांमध्ये झालं. तशाच्या तशा समस्या राहिल्या नाहीत, पण आजची समस्या बदललेली आहे आणि बदललेल्या समस्येला मला बदललेली अहिल्या म्हणून समोर जायचंय. मग मी अहिल्या म्हणून काय केलं पाहिजे? तर हा विचार प्रत्येकीच्या मनात आला पाहिजे. मला वाटतं आज तुम्ही सगळेजण इथे जमले आहेत, नक्कीच तुमच्यामध्ये सुद्धा एक अहिल्या आहे. एक साधारणतः 3 महिन्यापूर्वी मी एक सत्र अटेंड केलं होतं. हरीश शेट्टी म्हणून मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि अतिशय सुंदर व्यक्तिमत्व, अतिशय छान मार्गदर्शन करतात. या काळात महिलांनी काम करताना आपली मानसिक स्थिती कशी सांभाळली पाहिजे याविषयीचं त्यांचं सत्र होतं.
तर त्यांनी सांगितलं की प्रत्येक महिलेला अगोदर आपल्यातला आत्मविश्वास जागा केला पाहिजे. तो कसा करायचा? तर आज आपण त्याची सुरुवात, आज इतक्या छान महिला आहेत समोर, तर आपण ते गुपित तुम्हाला पण मी सांगू इच्छिते. आपण एक काम करूया, आपल्या सगळ्यांचा उजवा हात आपण असा सरळ रेषेत वरती करू शकतो का बघा, सगळ्यांना जमतंय का? खूप वर्षांनंतर आपण शाळेतनं बाहेर आल्यानंतर सगळ्यांनी उजवा हात आपला वरती करायचा आहे, तो आपल्या मागच्या दिशेला फिरवायचा आणि स्वतःलाच एक छान शाबासकी द्यायची, जी आपण खूप आवश्यक आहे. ही स्वतःची शाबासकी, स्वतः स्वतःला सांगायचं, हो मी अहिल्या आहे, मी खूप छान काम करणार आहे. उठल्या उठल्या सकाळी स्वतःला आरशात बघून सांगा की आज मी काय करणार आहे, आज अहिल्यादेवींचा कुठला एक गुण आहे जो मी माझ्यात सामावलेला आहे आणि तो गुण घेऊन मी काम करते. मग आपण जिथे जातो, बरं एक काम आहे ते आपल्या एकटीचीने होत नाही, नेहमी आपण समाजाला सोबत घेऊन काम करतो ना, त्यामुळे पुन्हा एकदा आपण ही ऍक्टिव्हिटी करूया. पुन्हा एकदा आपला हात असा आपल्या डाव्या बाजूला असा लांब करा बरं, जितका शक्य तितका करा. तुमच्या डाव्या बाजूला जी महिला आहे ना तिला शाबासकी द्या. तुम्ही उजव्या करा. त्यामुळे बघा, एक कौतुकाची थाप असते ना, ती आपल्याला कार्य करायला प्रेरित करते. ती तुम्ही शब्दांनी करा, कृतीने करा, एखाद्या विचाराने करा, पण स्वतःला जसं प्रेरित करतो ना, इतरांना प्रेरित करा. अहिल्यादेवींनी तेच केलं. मी तर करतेच आहे, पण माझ्या बरोबर आणखी 10 जणी हे करतील का, त्याच्यासाठी त्यांनी कष्ट घेतले. दुसरी महत्वाची गोष्ट, आपण इतिहासात त्यांच्या सगळ्या गोष्टी वाचल्या, पण इतिहास हा वाचण्याचा विषय नाही, तो जगण्याचा विषय. आज तुमच्या माझ्यातली अहिल्या, तिला जागं केलं पाहिजे, तिला जगवलं पाहिजे. पाणवठे हा विषय तुम्ही सगळ्यांनी ऐकला की अहिल्यादेवींनी पाणवठे सुरू केले. आज आपल्याकडे मासुंदा तलाव आहे, त्यातल्या एका घाटाला अहिल्यादेवींचं नाव आहे. इतक्या महान स्त्रीचं नाव आपण त्या घाटाला दिलंय. त्यामुळे त्या घाटावर जाऊन आपण आपल्या मुलांना त्यांची माहिती सांगितली का की त्यांनी काय केलंय. अहिल्यादेवी घाट म्हणजे आपण ठाण्यात आहोत म्हणून आपल्याला माहिती, अशी किती ठिकाणं आहेत की ज्याला अहिल्यादेवींचं नाव आहे आणि काय आहे ते घाटालाच का? मग आज समस्या बदललेली आहे. त्या घाटावरचा जो कचरा आहे, त्या घाटावरती होणारी जी दुर्गंधी आहे, ते नष्ट काम करण्याचा आपल्या आणि तिथे त्या अहिल्याची गरज आहे. त्यामुळे आपल्याला आता आपल्या कामाचं स्वरूप समजून घेतलं पाहिजे आणि त्याला अनुसरून आपण कामं केली पाहिजेत. अर्थातच तुम्ही सगळ्याजणी म्हणजे मला बऱ्यापैकी इथले अनेक चेहरे मला माहिती आहेत आणि त्यांची कामं सुद्धा माहिती आहेत. मी आत्ताच आल्या आल्या तृप्तीला म्हणाली की एक काळ होता जेव्हा ती म्हणाली की आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आहोत, आणि आम्ही एक वडापाव मिळाले की आम्ही दिवसभर काम करायचो. पण आता कार्यक्रमापेक्षा खाण्यापिण्याचं नियोजन जास्त करावं लागतं. सकाळी नाश्ता, हाय टी वगैरे, म्हणजे आम्ही तर हा शब्दच ऐकला नव्हता, ते पण असतं. म्हणजे कार्यकर्ता पहिले वडापावरती, म्हणजे आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेत असताना आम्हाला जो सकाळी 9 वाजता एक वडापाव मिळायचा, आम्ही संध्याकाळी 6 पर्यंत पल्स पोलिओची ड्युटी करायचो आणि आनंदाने करायचो. तिथूनच हे बाळकडू आम्हाला मिळालं. जसं तृप्ती म्हणते, अहिल्याचे पाय पाळण्यात दिसतात, तर आमच्या NSS मध्ये दिसले आणि आम्ही तिथून सुरुवात केली या सगळ्या कामाला. पण ते काम करताना आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण अहिल्या वाचायची नाही, ती जगवायची. ती इतर महिलेमध्ये पण जगली पाहिजे. ती फक्त माझ्यात नाहीये, ती तिच्यात पण आहे, ती तिच्यात पण आहे, प्रत्येकीत आहे. आणि त्या अहिल्याला तुम्ही जपा, तुमचं आयुष्य अतिशय सुंदर होईल. आणि हे अहिल्यापण जे आहे ते आपण जे जगतोय ते आपण जोपासलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला समाजाची साथ हवी. आज मुलींना आपण तृप्तीने जे सांगितलं की मुलींना आपण स्वसंरक्षणाचे धडे दिले पाहिजे. त्या काळी जर अहिल्यादेवी तेव्हा जर त्यांनी सगळ्या शास्त्रास्त्रांचा अभ्यास केला, शस्त्र शिकल्या, मर्दानी खेळ शिकल्या, त्याचा त्यांनी वापर करून इतर महिलांना सैनिकी प्रशिक्षण दिलं. आपण आपल्या मुलींना काय शिकवतो? किती आत्ता इथे उपस्थित असलेल्या महिलांच्या ज्या मुली आहेत त्या नृत्य, पाककला, नृत्यकला आणि इतर खेळ सोडून मर्दानी खेळाचं प्रशिक्षण घेतात. आपण आपल्या घरातल्या मुलींना देतोय का? आज आपण ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही पाहताय लाठीकाठी प्रशिक्षण आपण मुलींसाठी आयोजित केली. अहिल्या आहे. हा विचार जिच्या डोक्यात आला, जिने ही सुरुवात केली, ती आपल्यासाठी अहिल्या देवीच आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे उपक्रम, अशा प्रकारचे कार्यक्रम आपण महिलांसाठी केले पाहिजेत. शेतकऱ्यांचा जो विषय आहे तो त्यांनी बघा किती छान सांभाळलेला आहे. आणि शेतकऱ्यांना आज योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळेजण काम करतो. परवाच एक जागतिक मासिक पाळी दिन झाला, त्याच्यानंतर मला एक गृहस्थ भेटले, ते म्हणाले, ताई तुम्हाला माहितीये का की शेतकरी महिलांच्या काय समस्या आहेत, कष्टकरी महिलांचे वेगळे विषय. आता त्या कष्टकरी महिला म्हणजे कोण, तर शेतकरी. शेतावर जातात, जेव्हा मासिक पाळी त्यांना येते, त्या मासिक पाळीला घेऊन जेव्हा या महिला काम करतात, त्यांच्या बसण्याची मुवमेंट असेल, उठण्याची मुवमेंट असेल, काम करण्याची त्यांची हालचाल असेल, काय त्रास सहन करत असतील त्या. आपण जेव्हा इथे खातो, काही उष्ट टाकतो, काही फेकून देतो, आपण त्या महिलेचा नाही ना विचार करत, तिने ते कष्टाने पिकवलेलं आहे. आणि त्या शेतीतून पिकणारं धान्य आपण जेव्हा आदराने वागू तेव्हा खऱ्या अर्थाने त्या शेतकरी महिलेमधल्या अहिल्याचा आपण सन्मान केला असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे खूप जे आहेत असे प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक महिला, आज आपण दिवस रात्र म्हणजे इथे बसलेल्याही सुद्धा सगळ्या अहिल्या आहेत. कारण की मला माहितीये एखाद्या ठिकाणी जेव्हा कार्यक्रम 9 वाजता सुरू होतो तेव्हा पुरुष 8:30 वाजता घर सोडतात आणि 7 वाजता उठतात. पण जेव्हा 9चा कार्यक्रम असतो महिला 5 वाजता उठते. घरातलं सगळं आवरून, आज तुम्ही सगळेजण घरच्यांचा स्वयंपाक करून आलात ना, म्हणजे आपलं घड्याळ किती लवकर सुरू होतं. पण तुमच्या माझ्यातली ही अहिल्या जी घड्याळावरती काम करतेय त्या अहिल्याला आपण स्वतःच समजलं पाहिजे ना. त्यामुळे महिलांमध्ये एकमेकींमध्ये प्रेम असलं पाहिजे, वात्सल्य असलं पाहिजे. आज अहिल्यादेवींची प्रचंड ओळख म्हणजे तुम्ही बघा, एक शिवलिंग त्यांच्या हातात आहे. तुम्ही कुठलीही मूर्ती बघा त्यांची, मंदिरांचा जीर्णोद्धार. आपण किती मंदिरात जातो? आपण मंदिरात गेलं पाहिजे. आपल्या मंदिरांमध्ये जे सगळं वास्तुशास्त्र आहे ते मुलांना शिकवलं पाहिजे, मुलांना घेऊन गेलं पाहिजे. एक त्यांना काहीतरी साप्ताहिक असा विषय लावून दिला पाहिजे की प्रत्येक मूल मंदिरात जाईल. आज मंदिरं ही जर तुम्ही बघा, जेवढे सगळे मंदिरात येणारी भक्त मंडळी आहेत ना, त्या सगळ्या भक्त मंडळींना जर तुम्ही सहकार्य केलं, त्यांना समजून घेतलं तर आजचे देवभक्तच उद्याचे देशभक्त होऊ शकतात. त्यामुळे देवभक्ती करणाऱ्या लोकांची मानसिकता जाणा आणि मंदिरं ही परिवर्तनाची केंद्र झाली पाहिजेत. तिथे शिक्षण घ्या मुलींना, तिथे मुलींना बोलवा, तिथं लाठी लाठी शिकूया, तिथे आपण मुलींना आरोग्याविषयीच्या जनजागृतीचे शिबिर मंदिरात घेऊया. मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगते, आमचे किशोरी वर्ग गावांमध्ये चालतात, आम्हाला जागा मिळत नाही. आमचे वर्ग बुद्धविहार, मंदिर, कधी कधी समाज मंदिरं इथे चालतात. आम्हाला इतका स्ट्रगल करावा लागतो. अहो तुम्ही तरुण मुलींना घेऊन मंदिरात बसतात, त्यांना पाळी येत असेल, मग आम्ही मंदिरात तुम्हाला जागा देणार नाही. वर्षभर आम्ही या पालकांशी आणि या मानसिकतेशी लढतो, तेव्हा कुठे आम्हाला त्या मंदिरात मुलींना घेऊन बसण्याची परवानगी मिळते. शहरात असं चित्र नाहीये, पण ग्रामीण भागात आहे. त्यामुळे अशा मुलींसोबत काम करायचं असेल तर आपल्याला आधी आपली मानसिकता बदलली पाहिजे. तिथे तुमच्यातली अहिल्या जेव्हा जागी होईल तर आपण अनेक मुलींचं भविष्य उज्ज्वल करू शकतो, अनेक महिलांचं भविष्य उज्ज्वल करू शकतो. अशा या अहिल्या देवींना आणि तुमच्या माझ्यातल्या अहिल्या देवीला मी नमन करते. धन्यवाद.